दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
महाराष्ट्राला औद्योगिक, सामाजिक, सांस्कृतिक, कृषी आणि आर्थिक विकासाकडे नेणारा हा अर्थसंकल्प आहे, अशी प्रतिक्रिया अर्थतज्ञ तथा मनोरमा बँकेचे चेअरमन श्रीकांत मोरे यांनी यंदाच्या अर्थसंकल्पाबाबत दिली आहे. महिला सक्षमीकरणावर भर, लाडकी बहीण योजना, 36,000 कोटींची तरतूद यावरून स्पष्ट होतं की महिलांसाठी महत्वाची तरतूद केली आहे. तूट 3 टक्क्यापेक्षा कमी आणि महसुली तूट 1 टक्क्यापेक्षा कमी आहे. कर्ज 39,000 कोटींचं असलं तरी राज्याच्या उत्पन्नाच्या आवाक्यात आहे. राज्याच्या स्थूल उत्पन्नाच्या 18% बाहेरील कर्ज आहेत. कृषी, औद्योगिक, ग्रामीण आणि शहरी विकासाचा समन्वय साधणारा हा अर्थसंकल्प असल्याचं श्रीकांत मोरे म्हणाले. राज्यातील पर्यटन विकासासाठी 3,000 कोटींची तरतूद, थोर महापुरुष छत्रपती संभाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर तीर्थक्षेत्रांच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलाय. 1% करवाढीमुळे मुद्रांक शुल्क आणि वाहन महागणार आहेत. शेतीसाठी 45 लाख कृषी पंप मोफत देण्यात येणार आहेत. शेतकऱ्यांसाठी दिवसा वीज देण्यासाठी खास योजना देखील या अर्थसंकल्पात आहे. कोकणातील संगमेश्वर या ठिकाणी विकासासाठी विशेष निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. तर कुंभमेळा, नमामी गोदावरी योजना ही विशेषत्वानं राबवण्यात येणार असल्यामुळं समाधानकारक आणि विकासाकडे नेणारा अर्थसंकल्प असल्याचं मत अर्थतज्ञ तसंच मनोरमा बँकेचे चेअरमन श्रीकांत मोरे यांनी व्यक्त केलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.